एकतर एखाद्या महत्त्वपूर्ण व्यक्तीबद्दल तुम्हाला विचारायचं असेल तर विचारा, त्यांच्याबद्दल जर तुम्हाला खूप खोलात जाऊन विचारायचं असेल तर सामान्य लोकांना विचारा, मग ते तुम्हाला जे काही जे सांगायचे ते सांगतील. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या मतदारसंघामधला एखादा महत्त्वाचा प्रश्न नाही तर या राज्याचा महत्त्वाचा प्रश्न असेल तर त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे.
बरं, पार्थ पवार तुमच्या मतदारसंघामध्ये फिरत आहे,
पण सर, तो म्हटला की तुमच्या
ते चांगली गोष्ट आहे, मोठे नेते आहेत, ते फक्त माझ्याच मतदारसंघामध्ये फिरतील असं नाही, अख्ख्या महाराष्ट्रात फिरतील. त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचे नेते वेगळे आहेत. नेते जसं सांगतील, नाही तर नेत्यांनी सांगितलं नसलं तरी जिथं कुठं ते फिरतील तो शेवटी त्यांचा अधिकार आहे. शेवटी मोठ्या नेत्यांना आपण काय बोलणार.
म्हणजे निवडणुकीची तयारी तर सुरू नाही केली त्यांनी.
नाही, आता मी एक तुम्हाला सांगतो, माझ्या विरोधात कोणाला उभं राहायचं त्यांनी राहावं, किती लोकांना मतं खाण्यासाठी उभं करायचं करावं, काही केलं तरी तिथे असणाऱ्या लोकांवर माझा विश्वास आहे. कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलं, त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भिडायला तयार आहे.
एक चर्चा अशी आहे की तुम्ही बारामतीमध्ये पण जाऊ शकता आणि अजित पवारांच्या विरुद्ध लढू शकता.
कर्जत जामखेड मी कधीही सोडणार नाही, काही झालं तरी कर्जत जामखेडमधूनच लढणार आणि लोकांच्या आशीर्वादाने, लोकांच्या पाठिंब्याने मला हाही विश्वास आहे, गेल्या वेळेस जी लीड होती ती लीड अधिक त्याच्यामध्ये वाढलेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
काल तुम्ही महिला मेळावा घेतला कर्जत जामखेडमध्ये, मोठा प्रतिसाद मिळत आहे. इकडे मोदींचा एक वेगळा मेळावा आणि तुमचा वेगळा मेळावा, तुलना कशी कराल तुम्ही त्या दोन मधले फरक?
आणि तुलना एकच आहे, माझ्या मेळाव्यामध्ये प्रेमाने माझ्या सर्व बहिणी आल्या होत्या, मोदी साहेबांच्या मेळाव्यामध्ये पाचशे रुपये देऊन आणल्या गेल्या होत्या. पण काल मेळाव्यामध्ये, मोदी साहेबांच्या मेळाव्यामध्ये आपण जर बघितलं तर एक स्टेटमेंट फार जबरदस्त होतं. त्यांनी सांगितलं, महिलांवर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला सोडू नका आणि त्या व्यक्तीला जो कोणी मदत करत असेल त्याला पण तुम्ही सोडू नका. त्याचा अर्थ या सरकारवरच मोदी साहेबांचा विश्वास राहिलेला नाही, कारण का हे सरकार काय पद्धतीने गुंडांचा वापर लोकसभेमध्ये केलं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबांनो, महायुतीच्या नेत्यांचं काही खरं नाही, त्यांच्याकडनं कुठेही महाराष्ट्राचा विकास होणार नाही, त्यामुळे इथं बदल हा शंभर टक्के होणार हे जर मोदी साहेबांनी सांगितलं असेल, त्यांच्या अंध भक्तांनी हे समजून घ्यावं, एवढीच विनंती इथं करतो.
आज तुम्ही महारा विदर्भ दौऱ्यावर आहे, अमरावती जिल्ह्यात मेळावा आहे. विदर्भात एकूण बासष्ट पैकी किती जागा तुतारीवर लढण्याची तयारी आहे? Nagpur शहरात किती जागा?
एक तर या भागामध्ये अनिल देशमुख साहेब हे पवार साहेबांचे एकदम विश्वास विश्वासीय व्यक्ती आहेत. इथे किती जागा लढाव्यात याचा निर्णय हा आदरणीय पवार साहेब, अनिल देशमुख साहेब, जयंत पाटील साहेब घेतील. पण एक तुम्हाला सांगतो की सर्व पक्षाला विश्वासात घेऊन जास्तीत जास्त आणि गेल्या वेळेसपेक्षा जास्त जागा आपलं आम्हाला कशा मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि महाविकास आघाडी म्हणून जास्तीत जास्त आमच्या तिन्ही पक्षांच्या जागा कशा निवडून येतील यासाठी सुद्धा आम्ही एकत्रित प्रयत्न करू.
सलील देशमुख यांनी सुद्धा मागणी केली होती की त्यांना विधानसभा लढायची आहे, त्यांची काटोलमधूनच लढायची इच्छा आहे. अशा परिस्थितीत हा तिढा तुम्ही कसा सोडवणार, अनिल देशमुख की सलील देशमुख?
नाही, शेवटी एक हे त्यांनी ओपनली मागणी केली असे नाही, कदाचित ती चर्चा असेल.
त्यांनी इच्छा व्यक्त केली ऑन कॅमेरा काटोलमधून लढायचं.
सगळ्यांची इच्छा इच्छा असतेच. अनिल देशमुख साहेब, सलील भाऊ असतील, पवार साहेब योग्य असा निर्णय घेतील आणि त्यानंतरच आपल्याला त्या बाबतीत जे काय कळायचं ते कळेल. आणि आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे, आमच्या घरामध्ये लोकशाही आहे, त्यामुळे कोणाला कुठलीही इच्छा असेल तर आम्ही सर्वजण बोलून दाखवतो. चर्चा झालेली बरी असते. महाविकास आघाडीमध्ये असू नाही तर आमच्या पक्षात महायुतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर तिथं रस्सीखेच होते, तिथून एकामेकांच्या कुरघोड्या केल्या जातात, ते महायुतीचा विषय आला, आमच्यात तसं होत नाही. पण अनिल देशमुख साहेब, सलील भाऊ असतील, आमचे सर्व नेते बसून योग्य असा निर्णय घेतील, योग्य असा निर्णय घेतील.
एक एक चर्चा जोरात सुरू आहे की अनिल देशमुख दक्षिण पश्चिममधनं Devendra fadnavis यांच्या विरुद्ध लढणार, तसे काही वृत्ते पण आले.
<laughs> आता शेवटी देशमुख साहेब या बाबतीत काय करतात हे आपल्याला बघावं लागेल. पण गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर लोकसभेची लीड दोन हजार एकोणीसशे आणि दोन हजार चोवीसशे याच्यामध्ये यंदा Devendra fadnavis साहेबांच्या मतदारसंघातून गडकरी साहेबांना लीड कमी झालेली आहे.
पक्षाचं काय,
म्हणजे कुठेतरी तिथं नाराजगी आहे. नागपूरमध्ये आता लोकच आंदोलन करायला लागलेले आहे की आता विकास बंद करा, का तुम्ही विकास करता, विकास करत असताना त्यातून पैसा खाता आणि त्याच्यामध्ये प थोडा तरी पाऊस आला तरी सामान्य लोकांना मोठ्या अडचणी ह्या सोसाव्या लागतात. तुम्ही महाराष्ट्राचे नेते असले तरी तुमचं शहरच जर विकासाच्या बाबतीत चुकीच्या दिशेने जात असेल तर लोक या बाबतीत नाराज आहेत. त्यामुळे अनिल देशमुख साहेब उभे राहिलेत, तेच मोठा चॅलेंज हे Devendra fadnavis साहेबांना नक्कीच देऊ शकतील. पण तसंच Congress चे पण काही उमेदवार आहेत जे तिथं असणाऱ्या Devendra fadnavis साहेबांना चॅलेंज देतील. पण एक सांगतो, या महाराष्ट्रामध्ये हे सर्व महायुतीचे जे नेते आहेत त्यांना त्यांचा मतदारसंघसुद्धा सोडता येणार नाही अशी परिस्थिती या इलेक्शनमध्ये येणार आहे.
तुम्ही आज गडकरींची भेट घेणार आहे, कुठल्या विषयावर भेट आहे, काय चर्चा अपेक्षित?
गडकरी साहेबांना भेटण्याचं कारण म्हणजे त्यांच्या त्यांचं जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये माझ्या मतदारसंघाचा एक विषय नेहमी नेहमी मी त्यांना भेटत असतो आणि ते सहकार्यसुद्धा करत असतात. त्यांच्या ने सारखे नेते फार कमी आहेत भाजपमध्ये, कदाचित असं म्हणावं लागेल अख्ख्या देशामध्ये एकच नेता तसा आहे. आणि मग तो माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळे त्यांना मी तिथे भेटून तो विषय सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
काल मंत्रिमंडळाने नवीन पेन्शन योजनांचा एक मंजुरी दिलेली आहे, कशा प्रकारे बघता? म्हणजे राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी.
केंद्राचीच लागू केली आहे, केंद्राची योजना महाराष्ट्रात लागू केली.
नाही, त्या बाबतीत थोडासा विचार आणि अभ्यास करावा लागेल. जर एम्प्लॉईजच्या बा बा बाजूने आणि जर तिथे असणारे जे सगळे कामगार आहेत त्यांच्या बाजूने तो योग्य असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. पण तिथे असणारे जे सर्व कर्मचारी संघटना आहेत देश पातळीवर, त्यांनी सांगितले कुठल्याही पक्षाने नाही तर सत्तेत असणाऱ्या पक्षाने या बाबतीतलं राजकारण करू नये, कारण त्यांची ही मागणी अनेक वर्षांपासून होती आणि आता ती जर मा मान्य केली असेल आणि ती जर एम्प्लॉई जो त्यांची संघटना आहे त्यांनी जर ते त्याचं स्वागतही केलं असेल तर आम्हीसुद्धा त्या बाबतीतलं स्वागत करतो.
दादा, नांदेडचे खास
रोहित दादा, शेवटला
नांदेडचे खासदार.
नांदेडचे खासदार अ, यांचं दुःखद निधन झालं.
खरंच दुःखद घटना आहे. मी आत्ताच इलेक्शन झालं होतं, त्याच्यामध्ये ते स्वतः त्यांचा परिवार असेल, त्यांचे मतदार असतील, त्याचे कार्यकर्ते असेल, सर्व पक्ष मिळून लढत फार मोठी झाली होती. अशातच गेले दहा बारा दिवस ते आजारी होते, हैदराबाद का कुठं त्यांना ॲडमिटसुद्धा केलं होतं आणि दुर्दैवाने ते आपल्याला सोडून गेलेले आहे. या दुःखद काळामध्ये त्यांच्या कुटुंबावर जी अडचण आली, जो दुःखाचा डोंगर हा उभा झालेला आहे, त्यातून बाहेर निघण्याची ताकद ईश्वर त्यांना देव अशी सदिच्छा आणि प्रार्थनासुद्धा या ठिकाणी मी करतो.
ओके दादा, thank you.
एक तो अखेरचा प्रश्न, तुम्ही आता सांगितलं की तिथे तुमचं चॅलेंज राहील दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये, पण तिथे Congress चे पण उमेदवार आहे. पण गृहमंत्री, माजी गृहमंत्र्यांनी सगळ्यात हेड ऑन पहिले उपमुख्यमंत्र्यांना घेतलेलं होतं. शाब्दिक चकमक सुद्धा झालेली दोन्ही नेत्यांमध्ये. ही निवडणुकीच्या रिंगणात जास्ती रंगतदार होते.
आता अनिल देशमुख साहेबांना सोपा एक मार्ग होता की महायुतीमध्ये जायचं नाही तर सत्तेत जायचं, पण त्यांनी विचाराला निवडलं, त्यांनी संघर्षाची भूमिका घेतली, त्याच्याचबरोबर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागतं. आता याच्यात अनेक असे नेते आहेत, नुसती जेलचं नाव ऐकलं तरी भाजपमध्ये गेलेत, नाही तर भाजप बरोबर गेलेले आहेत. पण अनिल देशमुख साहेबांमध्ये जे काही आपण विदर्भाचे जे लोकं असतात एकदम लढणारे, तशी ताकद तिथं जाणवते. आणि मग अनिल देशमुख साहेब जर ईडीलाच घाबरले नसतील, जेलमध्ये जायला घाबरले नसतील, अन्यायाच्या विरोधात ते लढले, मग अशा प्रकारे जो व्यक्ती अन्याय करतो, महाराष्ट्राचं राजकारण ज्या व्यक्तीने दोन हजार चौदा नंतर अतिशय खालच्या पातळीवर नेलं, द्वेषाचं राजकारण केलं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण केला, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण केला, असे Devendra fadnavis आंच्या विरोधात जर अनिल देशमुख साहेब तिथं उभे राहत असतील आणि महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांचाच त्यांना पाठिंबा असेल तर आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देतो. एक लढवय्या नेत्या, एक अशा नेत्याच्या विरोधात लढत आहे, म्हणजे Devendra fadnavis यांच्या विरोधात, ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राची वाट लावली आणि फक्त गुजरातचा विकास त्यांनी तिथं केला आहे आणि राजकारण अतिशय खालचा आणि गलिच्छ लेवलला त्यांनी नेऊन ठेवलेलं आहे.
Thank you.
धन्यवाद.